तिसरं सातवाहन कालखंड. आता ही अंगठी स्त्रिया वापरत होत्या. स्त्रिया का वापरत होत्या? हिला एक ब्लेड असतं आणि ही पोकळी असते, ही करंगीमध्ये वापरायचं आणि पलीकडची वाटी आहे त्या दोन पॉयझन होतं. योद्धा शत्रू आल्यानंतर समजत होतं की बाबा आपल्याकडे आपल्या प्रांतामध्ये यायला आहे आणि आपल्याला नेणार आहे. त्यावेळी स्त्रियांना नेऊन जाण्याचा प्रकार जास्त होते, पळून नेण्याचा किंवा त्यांच्यावर अतिप्रसंग करण्याचा. त्यावेळी स्त्री ही ब्लेड असलेली अंगठी आहे ती करंगीमध्ये वापरायची आणि ही म्हणजे योद्धा जर का ताकदवान असेल तर ह्यातलं विष काढायचं आणि आपण खायचं, मारायचं. नसेल तर हिचे ब्लेड ते छातीवरती मानावरती मारायचं. हे बुक्की बुक्की मारल्यानंतर ही ब्लेड आपोआप तिच्या मानामध्ये किंवा छातीवर जातं आणि तो योद्धा इथं मरण पावतो, म्हणजे शत्रू. म्हणजे डिफेन्ससाठी सर्वात लहान शस्त्र तुम्हाला इथं पाहायला मिळतं. त्याचबरोबर आपलं गुप्तचर खातं जे असतं त्याला कसं पकडल्यानंतर त्याला मृत्यू असतो, मग आपली माहिती शत्रू द्यायची नाही म्हणून अशा प्रकारचे अंगठे सुद्धा ते वापरत होते.
विषाची अंगठी.
म्हणजे गुप्तशस्त्रामध्ये हे तुम्हाला एक प्रकार वेगळा तुम्हाला पाहायला मिळतो.
विषाची अंगठी ना?
हा विशेष अंगठी. पुढचं घ्या.